सो परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगसहित आणि आजचा ब्लॉग आहे आम्ही स्टार्ट करत आहे. आज furniture P O P complete झालं आहे, तर आम्ही सगळेजण निघालो आहे फ्लॅटकडे, कारण की फर्निचरचं सगळं सामान येणार होतं आणि छोटंसं नारळ फोडायची विधी करायची होती.
पी ओ पीचे काम पूर्ण झाले आता. पी ओ पीचे काम पूर्ण झाल्यानंतर आता मेन फर्निचरला सगळे लागणार आहे. हॉल जो आहे, हॉलचं हे पी ओ पी पूर्ण झाले, आता लाईटिंग वगैरे कलरिंग राहिली. सो कसं आहे सांगा, म्हणजे ही डिझाईन कशी आहे नक्की सांगा मला. आणि हा जो व्ह्यू आहे हा एक्झॅक्टली माझ्या बाल्कनीतला व्ह्यू आहे. कसा आहे व्ह्यू, म्हणजे हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यात वातावरण एवढं सुंदर आहे आणि पूर्ण ट्वेंटी फ्लोअरवर आहे. सो इथून आहे असं सगळं. मुलांना खेळण्यासाठी खाली पोडियम लेवल आहे आणि समोरून इकडेच काही नाही, उगवतं सूर्य. मेन म्हणजे आमचा कन्सेप्ट हाच होता की मुलांना सकाळचं उगवतं ऊन पाहिजे होतं. आम्ही आम्हाला फ्लॅटला भिंत वगैरे नको हवी होती, सो भिंत वगैरे नाही आहे. आणि म्हणजे सेपरेट ब्लॉक आहे. इकडनं तुम्ही बघा, सो इकडनं असा हायवे हायवे दिसतो, हा हायवे टच आहे. आणि इकडनंही कोणत्याही प्रकारचं नाही, म्हणजे सगळं जेवढं काही आहे ते सगळं आमचं सिक्युअर आहे. म्हणजे कोणत्या प्रकारची भिंत नाही, काही नाही, पूर्ण सेपरेट फ्लॅट आहे. किचनचं फर्निचर. सो कसं वाटलं पी ओ पीची डिझाईन आणि फ्लॅटिंग कसा वाटला नक्की सांगा कमेंट.
सो फायनली सगळं जेवढं मटेरियल होतं फर्निचरसाठी, सो ज्यांना आम्ही दिलं होतं श्रेया फर्निचरवाले, सो त्यांनी सगळं टाकण्याची सुरुवात केली. आणि one by one G three D design बनवली होती पूर्ण घराची स्ट्रक्चर, तर स्टार्ट आम्ही किचनपासूनच केला. जो मला रिक्वायरमेंट ज्या ज्या प्रकारे मला जे जे हवं होतं ती एक्झॅक्टली रिक्वायरमेंट त्यांनी थ्री डी डिझाईन केली आणि फायनली मला दाखवलं. आणि सगळ्या गोष्टी म्हणजे एक गृहिणीला घर कसं मॅनेज करायचं, घरात नेमकं कुठे काय हवं आहे तिला तिच्यापेक्षा कोणी बेटर नाही जाणू शकत, कारण की मुलं असतं, सगळ्या गोष्टी असतात. सो त्याप्रकारे मी पूर्ण किचनचं सेटअप डिझाईन केला आणि त्यांना डिझाईन डिझाईन करायला लावलं आणि जेवढ्याही काही गोष्टी राहिल्या होत्या त्याही त्यामध्ये क्लिअर करून घेतल्या. सो वन बाय वन त्यांनी आम्हाला सगळं स्केचनंतर थ्री डिझाईननंतर एक प्रॅक्टिकली पण सांगितलं की कोणती गोष्ट कुठे कुठे होईल, कशा पद्धतीने होईल, त्याही सांगितल्या. कलर कॉम्बिनेशनही घेतलेच त्यांनी आणि सगळी शुभारंभ त्यांनी आजपासूनच सुरुवात केली. सो एक्झॅक्टली थ्री डी डिझाईनचा कन्सेप्ट असा की ॲक्च्युअलमध्ये कसं होईल त्यासाठी खूपच उपयुक्त ठरतो. सो मस्तच आम्हाला योग्यच जी आम्ही कन्सेप्ट होती ती पूर्ण झाली. फायनली कामाची सुरुवात होती. तर मी तर पहिल्यापासूनच बोलते की माझा देवांचा म्हणजे भक्तीवर जास्त विश्वास आहे.
फ्लॅट नंबर पण पाहिजे होता का?
मी अंधभक्ती करत नाही, पण जी शास्त्रानुसार आहे त्यानुसार खूपच माझा बिलीव आहे. सो सगळ्यात पहिले काही विघ्न नाही म्हणून त्या फर्निचरसाठी आणि त्यांच्या शस्त्रासाठी ही पहिली पूजा, म्हणजे ऑलरेडी कलश पूजन तर झालंच होतं आमचं कीच्या वेळेस.
इधर से.
सो ही दुसरी की जेणेकरून जेही ते कापा कापी किंवा जेही करताय कोणते फॉल्टी नाही व्हायला कोणती गोष्ट.
मोरया, मंगल मूर्ती.
सो गणपती बाप्पाचं नाव घेत इथं आम्ही सुरुवात केली आणि त्यांच्या जी त्यांची कटिंग आहे तिथंही पूजा केली आणि शुभारंभ केला मी माझ्या घराच्या फर्निचरला.
हाँ हाँ, डिजिटल मार्केटिंग भी रहती है.
सो घराचं स्ट्रक्चर हळूहळू तुमच्यासोबत मी शेअरच करेल.
उसको अवार्ड भी मिले अच्छे, बट अभी
आता सुरुवात होती आहे किचनपासून आणि काही गोष्टी ज्या मी स्वतःही डिझाईन केलेल्या आहे, जसं की मंदिर आणि मुलांचे किड्स, सो त्याही वन बाय वन मी तुमच्यासोबत शेअरच करेल. सो कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्कीच सांगा.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा आणि आमचं नवीन घर बनते.
कसं वाटलं म्हणा तुम्हाला?
छान वाटलं होतं.
तुम्हाला कसं वाटलं म्हणा?
आम्हाला खुश झा- खुशी झाली.
त्यांना विचारा की तुम्हाला आमचं घर कसं वाटलं?
तुम्हाला आमचं घर कसं वाटलं?
आमचं नवीन घर आहे.
आमचं नवीन घर आहे.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
भेटू परत नवीन नवीन व्हिडिओ सोबत.
भेटू नका.
दादू बाय बाय कर. बाय. ये भेटूया नवीन ब्लॉग सहित नवीन वेळेवर. सबस्क्राईब नक्की करा.